ऑलिम्पिक जगातली सगळ्यात मोठी खेळांची स्पर्धा. या स्पर्धेमध्ये जिंकणं, या स्पर्धेमध्ये पदकं मिळवणं हे प्रत्येक देशाचं आणि देशातील प्रत्येक खेळाडूचं स्वप्न. ऑलिम्पिकमध्ये क्वालिफाय होण्यापासून ऑलिम्पिकमध्ये जिंकण्यासाठी लागलेली प्रचंड मोठी स्पर्धा आणि अशातच भारताला पॅरिस ऑलिम्पिक मात्र सुरुवातीच्या काळामध्ये अत्यंत आशादायी व फलदायी वाटली. इथे आपण मनू भाकरच्या निमित्ताने 2 मेडल खिशात घातले आणि आता सगळ्या भारताचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे विनेश फोगाटकडे. खरं तर विनेश फोगाटने अत्यंत आश्चर्यकारकरित्या 3 मॅचेस एका दिवसात जिंकून त्यातली एक मॅच तिने सुसाकीच्या विरुद्ध, ह्या सुसाकीनी मागील सलग 82 मॅचेसमध्ये एकही मॅच हारलेली नव्हती, तिला धूळ चारत विनेश फोगाटने फायनलमध्ये प्रवेश मिळवला. परंतु इथे विनेश फोगाटसह अख्ख्या भारतीयांच्या आशा अपेक्षा या विझलेल्या आहेत. समस्त भारतीयांच्या ऑलिम्पिक स्पर्धेतील गोल्ड मेडलच्या ज्या काही आशा होत्या विनेश फोगाटकडून त्या धुळीस मिळालेल्या आहे. नेमकं काय घडलंय, नेमकं विनेश फोगाटला का केस कापावे लागले, रक्त काढून घ्यावं लागलं आणि तरीही विनेश फोगाट अपात्र का ठरली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणं हे सगळ्यांचं स्वप्न. खरं तर फोगाट भगिनी या दंगल पिक्चरमुळे समस्त भारताला माहिती झाल्याच, परंतु त्याआधीही आपल्या खेळामधून यांनी भारतामध्ये एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेली आणि अशातच ऑलिम्पिकमध्ये विनेश फोगाट सिलेक्ट झाली. खरं तर मागील ऑलिम्पिकमध्ये हरल्यानंतर हा खोटा सिक्का आहे असं तिला म्हटलं गेलं. आंदोलनाच्या निमित्ताने विनेश फोगाटवरती भयंकर टीका झाली आणि या सगळ्यातून विनेश फोगाट बाहेर पडत तिने ऑलिम्पिक स्पर्धा गाठली. एका दिवसामध्ये सलग तिन्ही मॅचेस जिंकत तिने विश्वविक्रम केला आणि भारतामधून पहिली महिला फायनलमध्ये जाणारी विनेश फोगाट ठरली आणि सुशील कुमार नंतर फायनलमध्ये जाणारी ही दुसरी व्यक्ती आपल्याकडून ऑलिम्पिकमध्ये ठरली. परंतु असं काय घडलं की ती अपात्र ठरलेली आहे. तिला ऑलिम्पिकने अपात्र ठरवलेलं आहे आणि या अपात्रतेच्या बातमीसोबत समस्त भारतीयांच्या स्वप्न आता धुळीला मिळालेले आहे. 50 किलो वजनी गटामध्ये विनेश फोगाट खेळत होती आणि 100 ग्राम वजन जास्त भरल्यामुळे तिला अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. परंतु हे सगळं घडण्याआधीच्या एक दिवसामध्ये काय घडत होतं, विनेश फोगाटने सलग 3 मॅचेस जिंकलेल्या होत्या.
परंतु त्याच्यानंतर रात्री तिचं 2 किलो वजन वाढलेलं आढळून आलं. हे 2 किलो वजन कमी करण्याची रात्रभर तिने शर्त केली. तिने स्वतःचे केस कापले, रक्त काढलं, उपाशी झोपली, पाणी देखील पिली नाही, पूर्ण बॉडी डिहायड्रेट झाली. परंतु असं असून देखील सकाळी विनेश फोगाटचं वजन 100 ग्राम जास्त भरलं आणि या 100 ग्राम वजनाने घात केला. ऑलिम्पिकमधून विनेश फोगाट अपात्र ठरली आणि समस्त भारतीयांचे स्वप्न विनेश फोगाटसह धुळीला मिळाले. तिने खरं तर प्रयत्नांची शर्त केली होती हे वजन कमी करण्यासाठी, परंतु त्यामध्ये तिला अपयश आलं. खरं तर विनेश फोगाट हारणार की जिंकणार हा नंतरचा विषय. विनेश फोगाटकडून आपल्याला सुवर्ण पदकाची अपेक्षा होती, हा नंतरचा विषय. आता मात्र विनेश फोगाटच्या बाजूने आपण उभं राहण्याची ही वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. आपल्या खेळाडूंच्या पाठीशी उभं राहा. हारणं जिंकणं हे होत राहतं, परंतु यांची हिंमत मात्र ही टिकून राहिली पाहिजे. आणि जर अजूनही आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.